Hello everyone, I am Kajal Dive, welcome back to Double Academy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्वाची जी गोष्ट आहे, गोष्ट म्हणजे महत्वाची जी नोटिफिकेशन आउट झालेली आहे त्याबद्दल पाहणार आहोत की टीईटीचं ज्यांनी ज्यांनी 10 नोव्हेंबरला टीईटीची एक्झाम दिली होती खास त्यांच्याबद्दल आहे की अंतरिम उत्तर सूची जी प्रसिद्ध आहे ती download हे झालेली आहे, तुम्ही ती download करू शकता. जी आन्सर की असते ती अपलोड झालेली आहे, तुम्ही ती आन्सर की download करू शकता. किती मार्क मिळाले तर तुम्ही पास होऊ शकता त्याबद्दल सुद्धा आज मी इथे पाहणार आहे. थोडक्यात पहिले इथे तुम्ही बघणार आहोत आपली टेटची बॅच आहे. आता ज्यांनी टीईटी दिले त्यांनी आता तुमचा फोकस आता टेटवर असणं गरजेचं आहे, ठीक आहे. सो टेटची सुद्धा आपली बॅच आहे, ठीक आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचे recorded lectures, test series, e book notes मोफत, व्हिडिओ download सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. सो ऍप्लिकेशन सुद्धा आहे आपलं डबल अकॅडमी पुणे हे ऍप्लिकेशन, ते सुद्धा तुम्ही download करू शकता, ठीक आहे. सो बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, ठीक आहे. आता टीईटीची जी आन्सर की झालेली आहे अपलोड त्याबद्दल आपण थोडक्यात पाहणार आहोत, ठीक आहे. महापोर्टलवर जर तुम्ही गेलात तर ते बघू शकतात, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1, पेपर 1 व पेपर 2 जी अंतरिम तात्पुरती जी उत्तर सूची आहे, आन्सर की आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो या परीक्षेसाठी पेपर 1 आणि पेपर 2 बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परिषदेकडे 16 डिसेंबर अखेरपर्यंत पाठवतात येतील, ठीक आहे. म्हणजे आता आन्सर की आउट झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आन्सर की आउट झालेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही एक्झाम दिली, एक्झाम दिल्यानंतर तो एक बारकोड, एक पेपर तर तुम्हाला भेटला असेल, त्याच्यामध्ये सगळे प्रश्न वगैरे असतील, तुम्ही उत्तरं जे असतील ते टिक तर तुम्हाला माहिती आहे काय केलेत काय नाही सर, त्यानुसार तुम्ही आन्सर की स्वतःची काढून एक बघू शकता की तुम्हाला कितपत मार्क भेटलेले आहेत, ठीक आहे. बट जरा प्रश्नपत्रिकेमध्ये जो ऑप्शन मध्ये आणि जर प्रश्नामध्ये तुम्हाला काही आक्षेप असेल तर ते तुम्ही करू शकता. ते तुमचं 16 डिसेंबर पर्यंत स्वीकारण्यात येईल आणि अखेरपर्यंत 16 डिसेंबर पर्यंत तुमची ती लास्ट डेट असेल. जर तुम्हाला काही आक्षेप असेल, काही पॉइंट्स असतील की नाही हे चुकीचं होतं तर ते तुम्ही 16 डिसेंबर पर्यंत करू शकता, ठीक आहे. त्यानंतर सदर आक्षेप त्रुटीबाबतचे निवेदन mahatet.in या संकेतस्थळावर परीक्षार्थ्यांच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येईल, ठीक आहे. म्हणजे ही जी लिंक आहे महा टीईटी या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं आहे. ती लॉग इन करायची प्रोसेस काय, कशा प्रकारे तुम्ही आक्षेप करू शकता त्याची सुद्धा एक वेगळी प्रोसेस आहे, ती सुद्धा मी एक त्याच्यावर सुद्धा एक वेगळी व्हिडिओ घेऊन येणार आहे की तुम्ही कशा प्रकारे जर तुम्हाला खरंच एखाद्या प्रश्नामध्ये एखाद्या ऑप्शनमध्ये जर आक्षेप घ्यायचा असेल, काही चुकीचं असेल, त्रुटी असेल, ती तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर कशा प्रकारे तुम्ही ती प्रोसेस काय हे संकेतस्थळावर गेल्यानंतर त्यांची प्रोसेस काय त्याबद्दल मी नक्कीच एक वेगळी व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासमोर, ठीक आहे. सो आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपाल आणि ईमेलद्वारे पाठवल्यास त्यावर विचार केला जाणार नाही. तुम्हाला डायरेक्ट ते आक्षेप जे आहे ते लिंकद्वारे परिषदेकडे पाठवण्यात येणार. ठीक आहे, लिंकद्वारे म्हणजे तुम्हाला तुमचं लॉग इन करायचंय आणि तरच करायचंय. जर तुम्ही ते ईमेलद्वारे समक्ष या टपालाने केलं तर ते विचारात घेतलं जाणार नाही, कन्सिडर करणार नाही. ठीक आहे, विहित मुदतीस ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची तवगेश प्रसिद्ध करण्यात येतील, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, सो it means 16 December पर्यंतचा टायमिंग आहे. तुमच्याकडे जर काही आक्षेप घ्यायचा असेल तर संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला स्वतःचं लॉग इन करून करायचे. ती प्रोसेसवर सुद्धा एक वेगळी मी व्हिडिओ घेऊन येणार तुमच्यासाठी. ठीक आहे, सो आन्सर की तुम्ही ते बघू शकता. जसं गेलात तुम्ही खाली तिथे आन्सर की डाउनलोडसाठी पण ऑप्शन येणार. ठीक आहे, तुमचं कुठल्या माध्यमातून तुम्ही एक्झाम दिले, मराठी का इंग्लिश, त्या प्रकारे तुम्ही download करू शकता. ठीक आहे, मराठी इंग्लिश आहे, बालमानसशास्त्र आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता गणित आणि परिसर अभ्यास आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे, आता इथे सांगत आहे जसं आपण पाहिलं की तुम्हाला किती मार्क्स मिळाले पाहिजेत तर तुम्ही पात्र होणार. ठीक आहे, किती मार्क्स मिळाले तर तुम्ही पास होणार, त्याबद्दल इथे आता मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बघा, जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधून असाल, तर तुम्हाला किती मार्क्स मिळणं गरजेचं आहे. जर ओपन कॅटेगरी असाल तर तुम्हाला 90 तरी मार्क भेटले पाहिजेत किंवा 90 प्लस. ठीक आहे, किमान कमीत कमी 90 किंवा 90च्या वर तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही ओपनच्या व्यतिरिक्त दुसरी इतर कोणतीही कास्ट असू दे, इतर कोणतीही कास्ट असू दे, त्याच्यामध्ये जर तुम्ही असाल तर किमान तुम्हाला 82 ते 83 प्लस तुम्हाला मार्क भेटले पाहिजेत. 82 किंवा 83च्या वरती मार्क भेटले पाहिजे जर इतर कॅटेगरीचे तुम्ही बसत असाल तर. ठीक आहे, म्हणजे ओपन एक साध्या सोप्या भाषेत म्हणायला गेलात तर तुम्हाला पास होण्यासाठी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये पडत असाल तर तुम्हाला 90 मार्क, ऑब्विसली 90च्या वरती असेल तर वेल अँड गुड आहे. आणि जर ओपन सोडून इतर कोणतीही जात असू दे, कोणतीही कास्ट असू दे, त्याच्यामध्ये 82 किंवा 83, ऍटलिस्ट किमान 82 तरी मार्क तुम्हाला भेटले पाहिजेत, त्याच्यावरती तुम्हाला भेटले पाहिजे. ठीक आहे, सो पास होण्यासाठी हे मार्क तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि ती प्रोसेस काय आहे आत्ताच आपण पाहिलं की तुम्हाला जर कोणत्या प्रश्नावर आक्षेप घ्यायचा असेल तर जे संकेतस्थळ दिले mahatet.in त्याच्यावर जाऊन प्रोसेसने कशा प्रकारे तुम्ही आन्सर की या एखाद्या क्वेश्चनवर या ऑप्शनवर कशा प्रकारे तुम्ही क्रिटिसाइज म्हणजे कशा प्रकारे तुम्ही आक्षेप घेऊ शकतात, कशा प्रकारे त्रुटी जर काढली असेल तर ती कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची संकेतस्थळाच्या थ्रूने तुम्ही कसं लॉग इन करायचं, ती प्रोसेस काय, त्याबद्दल सेपरेट मी नक्कीच व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येणार. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपले जे बॅच आहे त्या बॅच मध्ये ऍडमिशन केल्यानंतर आरोग्य सेविका पदी निवड झालेले सुद्धा खूप विद्यार्थी आहेत. त्यानंतर ANM उत्कृष्ट मार्काने सुद्धा पास झालेले खूप सारे विद्यार्थी आपल्या इथे आहेत. ठीक आहे, सो हे सगळं कमाल आपल्या पेड बॅचचं आहे. सो ज्यांना टेटसाठी आता TET झाले, ज्यांना टेटसाठी फोकस द्यायचे त्यांनी त्यासाठी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात. आणि नक्कीच आपली TET ची सुद्धा बॅच होती आणि नक्कीच खूप विद्यार्थ्यांचे मेसेज म्हणजे जसं हे आन्सर की आलेले तशापासून धडाधड विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की मॅडम आम्हाला 90 पडले, मॅडम आम्हाला 90च्या अबोव्ह पडले, म्हणजे असे प्रत्येकाचे मेसेज येत आहेत. ठीक आहे. आता जेवढा रिस्पॉन्स देता येईल तेवढे सर या मॅडम जे आपले आहेत ते तुम्हाला रिस्पॉन्स नक्कीच देतील. आणि विश ऑल the best ज्यांना चांगले मार्क भेटले. एक फायनल आन्सर की एक फायनल जे आहे ते फायनल ते तुमचं रिझल्ट आहे ते नक्की लागेल. ठीक आहे. पण 16 डिसेंबरपर्यंत वाट बघायची आहे. 16 डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमचे काही त्रुटी आहेत, काय आक्षेप आहे ते शोधून काढायचे. ठीक आहे. बट नक्कीच ज्यांनी चांगला स्कोर काढलेला आहे त्यांना माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन्स, हा, इन अडव्हान्स. ठीक आहे. ऑब्व्हियसली जास्तीत जास्त मार्क असतील, हे बघा, मार्कांचा जरी आक्षेप घेतला तरी मार्कांचा फरक जरी आला तरी 4-5 मार्काचा येऊ शकतो. ठीक आहे. पण जास्त 20-30 मार्काचा काही येऊ शकणार नाही. हे तर थोडक्यात आपल्याला सुद्धा माहिती आहे. एक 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 साधं सुद्धा एक हे आहे ते. ठीक आहे. ते आपल्याला एक लॉजिक आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे. सो त्यामुळे ज्यांना जास्तीत जास्त छान मार्क भेटले त्यांनी निवांत राहावा, मस्त राहावा. ठीक आहे. सो त्यांना माझ्याकडून कॉंग्रॅच्युलेशन इन ॲडव्हान्स. ठीक आहे. चलो, सो आता मी नक्कीच इथे थांबते. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye. <clears throat> Have a great day. Thank you so much.